सगळ्यात आधी चूल पेटवली, पण आज चुलीमुळं एक तोटा झाला आणि स्वयंपाकामध्ये एक चूक झाली. आता चूल पेटून त्यामध्ये मातीचं भांडं, त्या मातीच्या भांड्यामध्ये एकदम पटकन अशी डाळ शिजल्या जाते. आता हे मातीचं भांडं स्वच्छ असं धुवून घेतलं. यामध्ये जवळजवळ 1 किलो डाळ शिजल्या जाते. त्यामध्ये पाणी उकळण्यासाठी 2 ते 3 तांबे पाणी उकळायला ठेवलेलं आहे. आता ही डाळ घेतलेली आहे निवडून स्वच्छ केलेली, तीही 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतली. आता 1 चिमूट हळद आणि थोडंसं डाळ शिजण्यासाठी थोडंसं तेल टाकलं. 2 ते 3 पाण्याने डाळ स्वच्छ धुवून घेतली. आणि उकळत्या पाण्यामध्ये डाळ टाकली. लगेचच कांदेही आमटीसाठी कांदेही भाजत ठेवले. इकडं आतमध्ये आले त्यामुळे आले आणि पीठही मळून ठेवलं म्हणजे भिजल्या जातं. घट्ट असा गोळा मळला आणि कॉटनचा जाड कपडा ओला केला आणि या कपड्यामध्ये हा पिठाचा जो गोळा आहे तो गुंडाळून ठेवला. यामुळे जे पीठ आहे छान असं भिजलं जातं आणि पोळ्या अजिबातही फुटल्या जात नाही. इकडं आमटीसाठी मसाला काढलेला आहे. लसूण, आलं, भाजलेले कांदे, कोथिंबीर, शिजवलेली डाळ आणि सुकं खोबरं थोडंसं घेतलं, तेही चुलीत भाजून त्याची मसाला वाटून घेतला. डाळही शिजलेली आहे. डाळ चाळणीमध्ये घालून घेतली. आता हे पाणी आमटीसाठी ठेवायचं आहे. आमटीला चा मसाला काढून झालेला आहे. आता ज्या भांड्यामध्ये मातीच्या भांड्यात डाळ शिजवली होती त्याच भांड्यात डाळ टाकून तांब्याने या पद्धतीने मॅश केली, म्हणजे ज्यावेळेस चाळणीतून डाळ गाळतो त्यावेळेस पटकन अशी डाळ गळाली जाते. त्यानंतर यामध्ये जेवढी डाळ घेतली त्याचा थोडासा कमी असा गूळ घेतला, म्हणजे 2 वाट्या डाळीसाठी 1.75 वाटी गूळ घेतला. यामध्ये सुंठ, जायफळ, वेलदोडे आणि साखर याची पूड केलेली आहे, तीही यामध्ये टाकली.
डाळीला चटकाही देऊन झालेला आहे. इकडं आतमध्ये आले, डाळ थंड होत आहे तेवढ्या वेळेत आतमध्ये आमटीचा मसाला काढून त्यामध्ये थोडंसं 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा काळा मसाला, धनापूड आणि थोडंसं हळद तेलामध्ये टाकून कढीपत्ता टाकून जो वाटण केलेला मसाला आहे तो तेल सुटेपर्यंत परतून घेतला आणि घट्ट पातळ अंदाजानुसार जे डाळीचं पाणी आहे ते टाकून आमटीही उकळायला ठेवली मीठ टाकून. इकडं भज्याला उभा असा कांदा कापला, त्यामध्ये कापून घेतलेली कोथिंबीर, हळद, ओवा, आलं, मिरची, लसूण याची पेस्ट काढली. जे तळायचे आहे ते पापड कुरडया काढल्या. चुलीवर तेल तापायला ठेवलं. पापड आणि कुरडई या पद्धतीने तळून घेतले. त्यानंतर भजे ही डाळ थोडीशी आता ती चूक कोणती झाली, आता आतमध्ये आणि चुलीवर एकाच वेळेस दोन्हीकडेही लक्ष देता नाही आलं. मग डाळ थंड झाली आणि ती चाळणीतून गाळल्याच गेली नाही, म्हणून मग पाटा घेतला, पाटा स्वच्छ धुवून काढला आणि पाट्यावर डाळ अशी वाटून घेतली. आता सगळं पुरण वाटून झालेलं आहे. आता भजे तळूनही झाकून व्यवस्थित ठेवलेले आहे. आता सगळ्यात शेवट म्हणजे पोळ्या, म्हणजे आपलं चुलीचं काम झालेलं आहे. आता पुन्हा तेल टाकून ही जी कणिक आहे तुंबत ठेवलेली होती ती तेल टाकून मऊ केली. आता एक पट कणिक आणि दुप्पट पुरण या पद्धतीने ही पोळी बनवून घेत आहे. या पद्धतीने दोन्हीही एक पिठाची वाटी केली आणि पुरणाचा जो गोळा आहे तो दोन्ही अंगठ्यानी यामध्ये दाबून घेऊन या पद्धतीने बंद केलं आणि शिल्लक पीठ जास्त असेल तर ते काढून घेतलं. या पद्धतीने सगळ्यात आधी थोडासा हा जो गोळा आहे तो हातावरच मोठा केला.
आणि हळूहळू ही पोळी.